कुठे?
नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूज आणि डीपी न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण आहोत सोलापूर येथे, कारण या ठिकाणी महानगरपालिकेचा महारणसंग्राम रंगलेला आहे. या ठिकाणी निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. या अनुषंगानं या ठिकाणी विविध उमेदवार प्रचार रॅली असेल, होम टू होम प्रचार करत आहेत, मतदार संवाद साधत आहेत. त्या अनुषंगानं सध्या आपण आहोत मड्डी वस्ती, सोलापूर येथील मड्डी वस्ती प्रभाग क्रमांक एक मध्ये. या ठिकाणी आपल्यासोबत अ, भाजपचे उमेदवार आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचे संवाद साधणार आहोत. एकंदरीत काय परिस्थिती आहे, ते होम टू होम जाऊन प्रचार करत आहेत, काय प्रतिक्रिया आहेत मतदारांच्या, काय समस्या आहेत, त्यांचे संवाद साधूया. या ठिकाणी बॉस आहेत आपल्यासोबत, त्यांचे संवाद साधूया. बॉस नमस्ते.
नमस्कार.
एकंदरीत तुम्ही होम टू होम प्रचार करताय, काय परिस्थिती?
प्रथम आपल्या चॅनलचं मी मनापासून आभार मानतो. सोलापूर शहरातील महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. तुम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन प्रत्येक उमेदवाराची जी काही इच्छा, जे काही त्यांनी ठरवलेलं आहे ते आपण ऐक ऐकवण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये प्रसिद्धी करत आहात. खरोखर आपल्या दोघांचं मनापासून आभार मानतो. आज माझे लहान भाऊ प्रभाग क्रमांक एक मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आज आम्ही त्यांच्या प्रचारानिमित्त तसेच आमच्या वहिनी आदरणीय जयश्रीताई कनके, आमच्या दुसऱ्या वहिनी पूनमताई काशीद, तसेच आमच्या भागातील नगरसेवक अविनाशजी पाटील ह्या चौघांचा प्रचारार्थ आंबेडकरी चळवळीतील युवा नेतृत्व माझे भाऊ अमितजी कांबळे यांच्या निवासस्थानी आज आम्ही प्रभाग क्रमांकमधल्या चारही उमेदवाराला घेऊन त्यांना मतं द्या आणि मतं मागण्यासाठी आम्ही त्यांच्या निवासस्थानी आलो आहोत. आणि त्यांनी आम्हाला बसून ह्या ठिकाणी मान सन्मान व कमळेची शाल माझ्या बंधूंनी गळ्यात घातलेली आहे. त्यांचं मी प्रथमतः मनापासून आभार मानतो आणि त्याने दिलेले हे मान सन्मान कधीही मी व ही चारही उमेदवार विसरणार नाही ती. पण आज प्रभाग क्रमांक एक मध्ये आम्ही फिरत असताना ह्या भागातील अनेक कार्य, अनेक कामं आमच्या संजू कनके भैया, संजू भैया कनकेच्या माध्यमातून असतील, अविनाशजी पाटील असतील किंवा बाकीचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक होते त्या लोकांनी देखील काम केले. मी कोणाला नावं ठेवणार नाही, पण आम्ही कसबे कुटुंब जे आहे, आम्ही एक गरिबाचे मुलं, खरोखरच आमच्या आई आज पण भाजी विकती, वडील माझ्या हॉटेलमध्ये कामाला होते. अशा गरीब कुटुंबातल्या आमच्या कुटुंबावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचे आदरणीय सोलापूर शहर उत्तरचे आमदार व माझे पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालकांनी आमच्यावर अतिशय विश्वास ठेवून व सोलापूर शहरच्या काँग्रेस सॉरी सोलापूर शहराच्या अध्यक्षा आदरणीय भारतीय जनता पार्टीच्या रोहिणीताई तळवळकर यांचा देखील मी मनापासून आभार मानतो. पण आता आम्ही फिरत आहोत मध्यवस्ती रत्नशील तरुण मंडळ या भागामध्ये.
पण अशा काय अडचणी आहेत की ह्या अडचणी मी असेल, आमचे काशीद पैलवान असतील, नगरसेवक तर आमच्या वहिनी जयश्री कनके असतील, माझे लहान भाऊ गौतम कसबे असतील, अविनाशजी पाटील असतील व आमच्या वहिनी काशीद असतील, पण शंभर टक्के आम्ही या भागामध्ये संजय भैया कनके असेल किंवा आमचे काशीद पैलवान असतील किंवा दशरथ कसबे असेल, आम्ही या भागातल्या जसं आज मतं मागायला आलोय तसं ह्या भागातले काम काय आहेत आम्हाला सांगा म्हणून या भागात फिरल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि या भागातला विकास, प्रभाग क्रमांक एक मधला विकास, सोलापूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक एक चा विकास ह्या पाच वर्षामध्ये असा काय कायापलट करू की या प्रभागामध्ये इथल्या नागरिक आम्हाला त्यांचा घरचा व त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा समजून प्रभाग क्रमांक एक मध्ये आम्ही निश्चित जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या भागाचा विकास करू, एवढं या ठिकाणी आपल्या माध्यम चॅनलच्या माध्यमातून सांगतो. आणि आपण येऊन आमची मुलाखत घेतल्यामुळे तुमचं परत आम्ही मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
त्यांनी विश्वास व्यक्त केला, मतदारांनी आमच्या बाजूने राहावा, आम्ही नक्की विकास करू असा विश्वास दिलाय. तर उमेदवार आहेत त्यांचे सुद्धा संवाद साधूया. तर कार्यकर्ते कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांचे संवाद साधूया. काय तुमचं नाव सांगा? प्रभाग.
मी अमित कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे.
हम्म. बरं बरं.
सध्या बी जे पीसोबत आणि आपली युती आहे, तर युतीच्या माध्यमातून आणि आमचे मार्गदर्शक आमचे मोठे बंधू दशरथजी बॉस कसबे असतील, आमचे संजय भैया कनके असतील, आमचे गौतम बॉस असतील, काशीद पैलवान असतील, यांचे आमचे बऱ्याच वर्षापासूनचे चांगले संबंध आहेत. आता भाऊ म्हटलं तर पुढची गोष्ट बोलायची गरज नाही. जसं जसं आमच्या गौतम भाऊसाठी दशरथ भाऊ कसबे मैदानात आहेत, तसं एक भाऊ म्हणून मी सुद्धा त्यांच्या सोबत आहे. तुम्हाला या रत्नशील तरुण मंडळाकडून, रत्नशील बुद्धविहार समितीकडून, तसेच या मध्यवस्तीतील बहुतांश भागातील नागरिकांकडून मी अशी ग्वाही देतो की शंभर टक्के मी तुमच्यासाठी प्रयत्न करेन आणि करणार आहे. आणि सर्वांना आवाहन पण करतो की तुटलेला घड्याळ, विजलेलं मशाल व बा बाकी तुटके फुटके काय घेण्यापेक्षा फुललेलं कमळ घेऊन भागाचा विकास कसा होईल याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि या निवडणुकीमध्ये निश्चितच आमचे भाऊ आणि आमचे सर्व वहिनी काशीद प पैलवानचे घरचे असतील, आपले संजय भैयांचे घरचे असतील, भाऊ स म्हणजे चारही नगरसेवक पॅनल निवडून निश्चितच येईल. पण पॅनल निवडून आल्यानंतर आम्ही भाऊंना सा सांगतोय की या सर्व नागरिकांच्या वतीने या आपल्या भागामध्ये तसं इतर भागापेक्षा विकास कमी झालेला आहे.
पण जेवढा झालाय तेवढा आपल्या संजय भैयाच्या माध्यमातून झालेला आहे. परंतु ह्या भागामध्ये जास्तीत जास्त लक्ष द्यावं. आता आमच्या वहिनी असतील, मध्यंतरी आले होते माझ्याकडे की आपले गटार वगैरे तुंबलेले आहे, ड्रेनेज तुंबलेले आहेत, तर आम्ही शंभर टक्के तुमच्याकडून प्रयत्न करू, परंतु आम्ही लोकांना तुमच्याकडून शंभर टक्के आश्वासन देतो की इथले विकास कामं होतील. तर फक्त
प्रमुख काय समस्या जाणवतात का या भागात?
रस्ते व्यवस्थित नाहीत, गटारे नाहीत, दिवाबत्ती दिवसा लागते रात्री बंद होते, आणि बऱ्याच अशा समस्या, स्वच्छतेच्या समस्या आहेत, जवळ पाण्याच्या समस्या आहेत, तर मूलभूत अशा भरपूर समस्या मध्यवर्ती भागामध्ये आहेत. तर याकडे प्रामुख्यानं आपले बंधूंनी लक्ष द्यावं अशा प्रकारची या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो आणि आम्ही
आदेश द्यायचा आदेश
आणि नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
नागरिकांचा.
तर अशा पद्धतीने ते सांगतात या ठिकाणी कमळ फुलवून आपण एकंदरीत विकासाचं नंदनवन फुलवू अशा पद्धतीने विश्वास व्यक्त केला आणि मतदारांना आवाहन केले त्यांनी या ठिकाणी भाजपसोबत राहावं आणि आपण विकास करूया.
तर.
तर उमेदवार आहेत
हो म्हणलं.
थोडं थोडं उमेदवार, तर त्याचबरोबर आपले उमेदवार देखील आहेत त्या प्रभागातील, त्यांचे संवाद साधूया. त्यांचं काय विजन आहे, एकंदरीत काय चित्र असणार आहे, काय समस्या आहेत. नमस्कार, आपलं प्रभाग आणि नाव सांगा.
आज <clears throat> प्रभाग क्रमांक एक या मध्यवस्ती भागातील माझं नाव संजय कनके, माझी मिसेस इथे दहा वर्ष नगरसेवक आहे.
हम्म. नाव. हम्म.
यातल्या मध्यवस्तीतील रहिवाशांचं मला खूप आशीर्वाद आहे. त्यांच्या त्यांनी माझ्या कायम माझी पाठीशी राहणार आहेत. आज आमचे मित्र अमितजी कांबळे साहेब हे आज भाजपचं काम गेल्या दहा वर्षात बी त्यांनी मला मदत केली, आता ह्याच्या पुढे बी त्यांनी मदत करतो म्हणलेत आणि त्यांचे जे बी काम उरलेत तिथले कामं त्यांचे पूर्ण करायचे गावे मी त्यांना देतो. कारण होत असतील जे कामांचं लेट झाले असेल ज्या पुढचं एक बी काम यांचं असं मी गवाही देतो की
नगरसेवक होता म्हणता, काही समस्या आहेत राहिल्यात का का झालं काय
स- बघ आमच्या भागातले आता समस्या तर शक्यतो तर जे बघा काही भागात कसं असतं पाणी कमी दाबानं आलेलं आहे, नाही असं म्हणत नाही, पण आता याच्या पुढे आम्ही वाढून घ्यायचा प्रयत्न करू.
वाढवण्याचा प्रयत्न करू.
शंभर टक्के
एकंदरीत मतदारांना काय आव्हान?
मतदारांना एवढंच आवाहन करतो की परत एकदा भाजपची सत्ता येणार आहे, कारण भाजपची सत्ता आल्यावर तुमचे जे बी उर्वरित काम आहे ते पूर्ण होतील. कारण जे आता नवीन जे उमेदवार उभारलेत त्यांच्याकडे सत्तेचे एक विजन नाही आहे, आमच्याकडे विजन आहे. कारण भा-, भारतीय जनता पार्टी आज भा-, भारत देशात व महाराष्ट्रात, कारण आज फडणवीस साहेबांनी एक मोठं एक आवाहन केलंय की बाबा सोलापुरात एक मोठे I T park आणणार आहे. या I T park माध्यमातून आपलं सोलापूर मोठं डेव्हलप होणार आहे. कारण जेव्हा आपली सत्ता येईल त्या सत्तेच्या माध्यमातून मोठं काम घडेल, एवढंच मी विनंती करतो.
या ठिकाणी आपली सत्ता आली तर त्या माध्यमातून विकास घडेल आणि त्यासाठी नागरिकांनी आमच्या सोबत राहावं. विजन आहे या ठिकाणी आपल्या पार्टीकडं, तर नागरिकांनी या विजनच्या पाठीमागे राहावं आणि आपला विकास करून घ्यावा असं त्यांनी सांगितलं. तर आपल्यासोबत बॉस आहेत, त्यांचे सुद्धा संवाद उमेदवार आहेत. काय सांगाल, काय भावना आहेत मतदाराशी तुम्ही संवाद साधताय?
आज आम्ही मी गौतम मधुकर कसबे, आज आम्ही गेले दोन ते चार दिवसाला फिरतोय बा- वार्डामध्ये. ब- नागरिकाचा भरपूर आम्हाला रिस्पॉन्स आहे आणि ह्या भागातून जी काय उरलेले कामं आहेत, मी संजूभाईचे कणकेची मिसेस, आम्ही चारही नगरसेवक एक कटिबद्ध असू. आत्ताच अं, कांबळे बंधून सांगितल्याप्रमाणे या भागातली जी जी कामं आहेत त्यांनी एक फोन करतील. आत्ता माझे मोठे बंधू म्हणले आम्ही त्यांच्या पुढे जाऊन शंभर टक्के या भागातला विकास केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि ह्या भागातला विकास आम्ही करू. त्या नागरिकांना पुढे आवाहन करतो की आम्ही याला कमळाच्या पुढं भरगच्च मताने निवडून द्यावं आवाहन करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत.
अशा पद्धतीने आम्हाला अ, निवडून द्या आणि आम्ही सामाजिक काम करतोय, पण आम्हाला बळ दिलं तर आम्ही आज आणखीन गतीनं विकास करू असं त्यांनी आश्वासन दिलंय. तरी अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे अपडेट्स देणार आहोत दर्शको. तर अशा पद्धतीनं इतरही काही महिला पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचे समस्या आहेत, त्यांच्या काय भावना आहेत. तर अशा पद्धतीनं वेळोवेळी अपडेट्स आपण पोहोचवणार आहोत दर्शको. तरी पाहत राहा, अपडेट राहा ए आर न्यूज आणि डीपी न्यूज. धन्यवाद.